संत भीमा भोई जयंती दिनी उत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा. भोई समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री भीमा भोई यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी समाज बांधवातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शनिवार दिनांक 25/5/2024 रोजी सायंकाळी शहरातील खंडेराव मंदिर येथून संत भीमा भोई यांच्या मूर्तीची उत्सव समितीतर्फे भव्य पालखी मिरवणूक निघाली. मान्यवरांच्या हस्ते संत भीमा भोई यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन करण्यात आले. शोभायात्रेत संत भीमा भोई यांच्या नामाचा जयघोष झाला. ही मिरवणूक आग्रा रोड मार्गे देवपुरातील एकविरा देवी मंदिरापर्यंत शोभायात्रा समारोप झाला. यावेळी माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, सेनेचे सह संपर्क प्रमुख हिलाल अण्णा माळी, उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, संजय वाल्हे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, माजी नगरसेवक गुलाब माळी, गणेश मोरे, भरत मोरे, उत्सव समितीचे अध्यक्ष विश्वनाथ एकनाथ फुलपगारे, कार्याध्यक्ष सुहालाल ढोले, उपाध्यक्ष भरत फुलपगारे, विठोबा वाडिले, शत्रुघ्न चावडे, गणेश फुलपगारे, विलास फुलपगारे, राहुल फुलपगारे, मच्छिंद्र फुलपगारे, नंदलाल फुलपगारे, प्रदीप फुलपगारे, विक्रम फुलपगारे, विजय फुलपगारे, सीताराम फुलपगारे, रोहित सिंगाने, गणेश फुलपगारे, महेंद्र फुलपगारे, नाना वाडिले, रामकृष्ण जावरे, नत्तू चव्हाण, सखाराम मोरे, डॉक्टर प्रवीण सिंगाने, भीमराव मोरे, बटू ढोले, किरण फुलपगारे, दिगंबर फुलपगारे, विजय फुलपगारे, विनोद फुलपगारे, रवींद्र फुलपगारे यांच्यासह समाज बांधव, महिला व पुरुष या शोभायात्रेत सहभागी झाले होते.
मे संत भीमा भोई यांची जयंती संपूर्ण भारत देशात साजरी केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील साजरी केली जाते व आज आमच्या धुळ्यामध्ये मोठ्या उत्साहात संत भीमा भोई यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. सर्व भोई समाज एकत्रित आलेला आहे. धुळे शहरात एक मोठा कार्यक्रम आहे व संत भीमा भोई यांचा जन्म रायलाखोल या ठिकाणी ओरिसामध्ये झालेला आहे व त्यांचं समाधी मंदिर खालियापल्ली सोनपूर जवळ आहे. या ठिकाणी त्यांचं समाधी मंदिर आहे व संतांची शिकवण आहे, चाहे मुझे नरक मिले लेकिन जगत का कल्याण हो, असं त्यांचं उद्गार वक्तव्य जे आहे ते राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी देखील त्यांचं नाव घेतलं होतं भाषणामध्ये की संतांचे असे विचार आहेत, चाहे मुझे नरक मिले लेकिन जगत का कल्याण हो, हा संदेश पूर्ण भारतामध्ये त्यांनी रुजवला व त्यांचे अनेक आमचे अनुयायी जे आमच्यासारखे भोई समाजाचे मानणारे म्हणून आज महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण संपूर्ण देशामध्ये त्यांची जयंती साजरी होत आहे व या जयंतीमध्ये धुळे शहरातला संपूर्ण भोई समाज एकवटला आहे. माता भगिनी सर्व कार्यकर्ते एकजुटीने संत भीमा भोई यांच्या जयंतीमध्ये सामील झालेले आहेत. तरी देखील आम्ही आमचा पारंपरिक भोई समाजाचा व्यवसाय मासेमारी असो, डांगरवाडी असो, पालखी उचलण्याचा असो, ते सर्व रॅलीच्या माध्यमातून ते प्रदर्शित बॅनर्सवर प्रदर्शित करून ते रॅलीमध्ये सामील देखील केलेलं आहे. तर हे थोर संत आहेत आणि संतांचे अनेक विदेशामध्ये संस्था देखील आहेत, शैक्षणिक संस्था त्यांच्या नावाच्या चालतात. असे थोर संत संत भीमा भोई यांच्या गर्व भोई समाजाला आहे. म्हणून या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने माता भगिनी व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत.